नमस्कार, मी Kritika Kadam, A B nine T V Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. एक देश एक निवडणूक या मुद्द्यावर माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीने गुरुवारी चौदा मार्च दोन हजार चोवीस राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना आपला अहवाल सादर केला. मुंबईने बेचाळीसव्यांदा रणजी जिंकली, विदर्भावर एकशे एकोणसत्तर धावांनी विजय. सरकारची मोठी कारवाई, भारतात अठरा O T T platform block, M I बीची मोठी कारवाई. मुंबई बेस्ट बसचा चालक गाडी चालवताना रील्स पाहत होता, प्रवाशाने सांगूनही ना कंडक्टरची दखल, प्रवाशांच्या जीवाशी थेट मांडलाय खेळ. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.